महाराष्ट्रामध्ये मस्साजोग बीड येथे संतोष देशमुख यांना जीवे ठार मारण्यात आले. त्यानंतर कल्याणमध्ये सुद्धा आमच्या देशमुख कुटुंबियावर तो निर्घृण आणि भ्याड हल्ला झाला, त्याच्यामध्ये त्यांनासुद्धा जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांच्या विरोधामध्ये एक कट रचला जातोय आणि महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न झाला काय, अशा पद्धतीची शंका आम्हाला यायला लागलेली आहे. या ठिकाणी जे गुन्हेगार जे आहेत ते शुक्ला परिवाराच्या वतीने गेले, यांनी सर्व इलेक्शनमध्ये उबाठा गटाचं काम केलं होतं आणि हे सर्व जे गुन्हेगार आहेत ते उबाठा गटाचे आहेत.
कार्यकर्ते आहेत.
आणि maharashtra नवनिर्माण सेना यांना आपला पराभव पचवता आला नाही आहे, त्यामुळे maharashtra पेटवण्यासाठी मराठा विरुद्ध मराठी विरुद्ध परप्रांतीय असा भेदभाव करून maharashtra अशांत करण्याचा प्रयत्न या सर्व पक्षातर्फे करण्यात येत आहे. आणि त्यामुळे आम्ही ह्या घटनेचा निषेध तर करतो आहेत आणि या हल्लेखोरांना कडक अशी शिक्षा झाली पाहिजे. त्यांच्यावर 307 कलम, त्याचबरोबर रायटिंगचा कलम, अशा अनेक प्रकारचे कलम त्यांच्यावर टाकून कठोर कठोर शिक्षा त्यांना भेटली पाहिजे. आत्ताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो शुक्ला म्हणून जो अधिकारी आहे त्याला निलंबित केलेला आहे, पण निलंबित आमचा भागणार नाही. या शुक्लाला कठोरात कठोर शिक्षा होऊन त्याला 307 या कलमान्वये अटक करण्यात यावी, या कुटुंबाला अटक करण्यात ही आमची मागणी आहे.